नमस्कार. पु ल देशपांडे यांच्या व्यक्ती आणि वल्ली ह्या पुस्तकातल्या सखाराम गटणे या व्यक्तिचित्रणाचं आज मी वाचन करणार आहे. तर पु ल म्हणतात, सखाराम गटण्याने माझ्या हातात एक पुडी ठेवली आणि म्हणाला, सर हे पेढे. कसले रे? पुलंनी विचारलं. गटणे म्हणाला, प्राज्ञ परीक्षेत पास झालो. छान. प्राज्ञ परीक्षेची पातळी झटकन माझ्या लक्षात आली, पुलंनी लिहिले. पुलंनी विचारलं, किती पर्सेंट मार्क मिळाले? आता पुलंनी काय विचारलंय, किती पर्सेंट मार्क, म्हणजे इंग्लिशमध्ये विचारलंय. पण गटणेने काय उत्तर दिलं, अजून गुणांची टक्केवारी कळलेली नाही, कळल्यावर सांगेन, निदान पासष्ट प्रतिशत तरी मिळायला हवेत. पासष्ट प्रतिशत. सखाराम गटणे प्राज्ञ मराठी बोलतो. आता ओळख करून देत आहेत पुलं आपल्याला गटणेची. पावसाळ्याच्या दिवसात रस्त्यात भिजलेले एखादे दीनवाणे कुत्रे आपण उचलून घरी आणावे, तसाच या गटण्याचा आणि माझा योग आला. ज्यांच्याकडे पाहिले म्हणजे अतीव करुणा ही भावना जागृत झाल्याशिवाय राहत नाही. केवळ अतीव करुणा हा भाव मनात जागृत झाल्याशिवाय राहत नाही, म्हणजे ह्या भावाशिवाय वेगळी कुठलीही भावना आपल्या मनात निर्माण होत नाही. अशा कारुण्य भाजनांपैकी तो एक होता. बाकी माणसे तरी चेहऱ्यावर काय काय भाव घेऊन जन्माला येतात. कुणी सदैव अनाथालयाची वर्गणी मागायला आल्यासारखा, कुणी नुकतीच बस चुकल्यासारखा सैरभैर, कुणी सदैव आश्चर्यचकित, कुणी उगीचच अंतराळात, तर कुणी निष्कारण कपाळावर आठ्यांचे उभे गंध लावून. सखाराम गटणेच्या चेहऱ्यावर हवा गेलेल्या फुटबॉलचा भाव आहे. त्याचे प्रथम दर्शन झाले ते देखील त्याच भावात. वास्तविक वास्तविक हा मुलगा माझा कोणीही नव्हे. माझ्या एका व्याख्यानानंतर त्याची आणि माझी ओळख झाली. हा त्यावेळी मॅट्रिकच्या वर्गात होता. अर्ध्या विजारीत पांढरा सदरा खोचलेला, नाकासमोर गांधी टोपी घातलेला, लहानसेसे भावशून्य डोळे, काळा रंग, वेडेवाकडे दात, अशा थाटात हा मुलगा त्या हॉलच्या दारात उभा राहिला होता. मी हारतुरे घेऊन बाहेर आलो आणि त्याच्यावर नजर गेली. त्याने अत्यंत आदराने मला नमस्कार केला. स्वाक्षरी. आपली वही पुढे करत त्याने आर्जव केले. नमस्कार करत आणि स्वाक्षरी असे म्हणत आपली वही पुढे करत, पुलंच्या समोर वही पुढे करत तो म्हणाला, स्वाक्षरी. छे छे, मी स्वाक्षरी बिक्षरी देत नाही. मी त्याच्यावर डाफरलो. पुलं लिहितात.
जशी आपली इच्छा. त्याने दोन्ही हात जोडून मला असा काही नमस्कार केला की देवाला नमस्कार करावा तसा. आता दुसऱ्या कोणी जर मला हा नमस्कार केला असता तर मी चिडलोच असतो, पण सखाराम गटण्याचा नमस्कार इतका प्रामाणिक होता की तो नमस्कार आतमध्ये जाऊन कुठेतरी लागला. स्वाक्षरी नाकारण्याचा माझा हा काही पहिला प्रसंग नव्हता. वास्तविक मी स्वाक्षरी नेहमीच नाकारतो असे नाही, पण कधीकधी छोट्या छोट्या पोरांपुढे उगीचच शिष्टपणा करण्याची हुक्की येते. स्वाक्षरी देण्यात काही अर्थ नाही हे खरे. फार सुंदर लिहिलंय त्यांनी. स्वाक्षरी देण्यात काही अर्थ नाही हे खरे, पण न देण्यातही काही खास अर्थ आहे असेही नाही. सखाराम गटणे कोपऱ्यात उभा होता. तेवढ्या संस्थेचे चिटणीस एक मोठे रजिस्टर घेऊन माझ्यापुढे आले आणि म्हणाले, संस्थेला भेट देणाऱ्या सर्व थोरामोठ्यांच्या ह्यात आम्ही सह्या घेतो, पण पुण्यातल्या पुण्यात असूनसुद्धा आपल्या भेटीचा योग आला नाही आणि आज तो योग आला आलेला आहे. मी ते रजिस्टर चाळू लागलो. तऱ्हेतऱ्हेच्या लोकांनी संस्था पाहून संतोष व्यक्त केलेला होता. मी देखील असंतोष व्यक्त करण्याचे काहीही कारण नव्हते, त्यामुळे दोन चार ओळी संतोष व्यक्त केला. म्हणजे टेलिव्हिजनवर पण वेगवेगळे कार्यक्रम होतात. एखादा मुलाखतकार त्या येणाऱ्या पाहुण्याला शेवटी म्हणतो की आमची ही डायरी आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला आमच्या कार्यक्रमाविषयी काय वाटलं ते दोन चार वाक्यांमध्ये तुम्ही लिहा, किंवा संदेशपर जर तुम्हाला काही लिहायचं असेल तर लिहा, त्या पद्धतीचं. तर त्यानंतर कार्यकारी मंडळाच्या सभासदांबरोबर चहापान झाले. सभासदांचा माफक विनोदही सहन करत होतो, पण खिडकीबाहेर आपली वही घेऊन उभा असलेला सखाराम गटणे मला उगीचच अस्वस्थ करत होता, इरिटेट. अगदी अनिमिष दृष्टीने तो आत पाहत होता, म्हणजे पापणीसुद्धा त्याची लवत नव्हती, एक टक बघत होता. त्या इमारतीच्या लांबलचक व्हरांड्यात एका कोपऱ्यात उभा असलेला तो चार साडेचार फूट उंचीचा जीव एखादी केरसुणी ठेवावी तसा राहिला होता. भलेही आपण केरसुणीला एरवी लक्ष्मी म्हणतो, म्हणजे मी तर केरसुणी कधीच म्हणत नाही, लक्ष्मीच म्हणते, बरेच जण म्हणत असावेत. तर आपण एरवी जरी तिला लक्ष्मी म्हटलो तरीही तिचं काम झाल्यानंतर काम झाल्यानंतर आपण तिला कोपऱ्यात ठेवतो. तसं त्या एखादी केरसुणी ठेवावी कोपऱ्यात तसा तो उभा राहिलेला होता. त्या मुलाकडे आता पाहायचे नाही असे दहा बारा वेळा ठरवले. त्या मुलाकडे आता आपण बघायचं नाही असं पुलंनी ठरवलं, पण दृष्टी सारखी तिथेच वळत होती. काही वेळाने त्या मुलाचे तिथे ते तसे उभे राहीन राहणे मला असह्य झाले आणि मी चिटणीसांना त्याला बोलावून घ्यायला सांगितले. चिटणीस आश्चर्याने म्हणाले, कुणाला? सख्याला?
तर पुलं म्हणाले, मला त्याचं नाव ठाऊक नाही, पण बऱ्याच वेळचा तो तिथे उभा आहे. सख्याच तो. अरे ए गटण्या, त्यांनी हाक मारली. इतक्या लांबून देखील सखाराम गटण्याचे दचकणे मला दिसू शकले. इतक्या जोराने तो दचकला. एखाद्या अपराध्यासारखा तो माझ्यासमोर येऊन उभा राहिला. मी आवाजात जमेल तितका मऊपणा आणत त्याला विचारले, काय नाव तुझं बाळ? सखाराम आप्पाजी गटणे. गटणे म्हणाला. तर चिटणीस म्हणाले, अक्षर झकास आहे बरं का हे गटण्याचं. आमच्या व्याख्यानमालेच्या जाहिराती बोर्ड हाच रंगवतो. याच्या वडिलांचं साईन बोर्ड पेंटरचं दुकान आहे आप्पा बळवंत चौकात. मग पुलं त्याला म्हणाले, कुणाला? गटण्याला, अरे तुझं अक्षर इतकं झकास आहे तर मग स्वाक्षऱ्या कशाला गोळा करतोस? ह्यात काही खास मोठ्याने हसण्यासारखे नव्हते, पण मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद हसले. म्हणजे काय होतं, एखादा विनोदी लेखक हे म्हटल्यानंतर तो काही नेहमीच विनोद करणार का? साधं बोलताना पण तो विनोदातच बोलणार का? पण लोकांनी एकदा शिक्का मारला की ते त्यांनी साधं जरी एखादं वाक्य बोललं अशा विनोदी लेखकानं तरीही लोक हसतात, हे पुलंना सांगायचंय. तर कमिटीचे सर्व सभासद हसले. तर पुलंनी गटण्याला विचारलं, कोणाकोणाच्या सह्या गोळा केल्या आहेस तू बाळ? तर गटणे काय म्हणतो, गटण्याने स्वाक्षरांचं पुस्तक माझ्या हाती देत सखाराम गटणे म्हणाला, मी फक्त साहित्यिकांच्या स्वाक्षऱ्या गोळा करतो. मी त्याचे स्वाक्षऱ्यांचे पुस्तक चाळू लागलो. प्रत्येक साहित्यिकाच्या लिखाणात लिखाणातून एक एक वाक्य निवडून गटण्याने त्याखाली त्या त्या साहित्यिकाची सही घेतलेली दिसली. मी शेवटचे पान उघडले. तिथल्या वाक्याखाली सही नव्हती. पुलंनी त्याला विचारलं, हे वाक्य कोणाचं आहे? अत्यंत आदरपूर्वक सखाराम गटणे म्हणाला, आपल्याच एका नाटकातलं आहे. संदर्भ सोडून काढलेले ते माझे वाक्य वाचताना माझी मलाच दया आली, असं पुलं लिहितात. पुलंनी त्याला विचारलं, हे वाक्य का निवडलंस तू बाळ? तर गटणे म्हणाला, हे वाक्य मला आपलं जीवनविषयक सूत्र वाटलं. बापरे, मी मनात म्हणालो, त्या चार साडेचार फुटी उंचीच्या दीनदुबळ्या देहातून जीवनविषयक सूत्र वगैरे शब्दांची मला अजिबात अपेक्षा नव्हती, म्हणून मनातल्या मनात मला बापरे असं वाटलं. मी सखारामाच्या चेहऱ्याकडे पाहत राहिलो. म्हणजे आता मी मेडिकल कॉलेजला असताना माझी खूप खूप जुनी मैत्रीण होती. तर ती त्यावेळेला म्हणजे माझी उंची सर्वसाधारण आणि ती ताडमाड होती. तिचे वडील काहीतरी एक दीड दोन महिन्यांपूर्वी एक्सपायर झालेले होते, मला माहिती होतं. पण तिची आणि माझी भेट झालेली नव्हती किंवा मी तिच्या घरी गेलेली नव्हती, म्हणजे एवढा काही संपर्क राहिलेला नव्हता. पण ती अचानक मला त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये दिसली, अशी काउंटरला असं मागं पाठ टेकून ती अशी हाताची घडी घालून उभी होती. तर मी पळत तिच्याकडे गेले आणि तिला म्हटलं, हां ते तुझे वडील एक्सपायर झालेले मला कळलं, त्याच्यानंतर तुझी माझी आजच भेट झाली. तर ती इतकी मॅच्युरिटीनं बोलायला लागली की म्हणजे मला असं वाटायला लागलं की मला काहीच अक्कल नाही आहे, म्हणजे मी एकदम पिल्लू आहे. म्हणजे मी पाहतच राहिले तिच्याकडं, म्हणजे असं वाटलं मला कुठून दुर्बुद्धी सुचली मला, मी हिच्याकडं आले. तर तसं मी सखारामाच्या चेहऱ्याकडे पाहत राहिलो. कार्यकारी मंडळातल्या एका म्हाताऱ्याच्या सभासदावर गटण्याच्या जीवनविषयक सूत्र ह्या शब्दामुळे काहीतरी परिणाम झाला असावा. त्यांनी गटण्याला खुर्चीवर बसायला सांगितले. म्हणजे त्या साठ सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्यासारख्या माझी मैत्रीण जसं बोलली होती त्यावेळेला मला असं वाटलं बापरे ही किती मॅच्युअर झाली. तसं तसं त्या जसं पुलंना वाटलं तसंच त्या कार्यकारी मंडळातल्या एका म्हाताऱ्याच्या सभासदाला सुद्धा वाटलं. आणि त्यांनी म्हणजे मॅट्रिकमधल्या मुलानं जीवनाविषयी जीवनविषयक सूत्राविषयी बोलावं ह्या शब्दाचाच इतका परिणाम झाला त्या सभासदावर की त्यांनी गटण्याला खुर्चीवर बसायला सांगितले. आणि मग पुलंनी त्याला विचारलं, कशावरून म्हणजे तुला जीवन सू विषयक सूत्र हे कशावरून वाटतं, कशावरून तू माझी पुस्तकं वाचलेली आहेस का? तर गटणे म्हणाला, आपली छापून आलेली ओळण ओळ मी वाचलेली आहे. आपण आणि साने गुरुजी हे माझे आदर्श लेखक आहात. आणि हे वाक्य ऐकून त्या संस्थेचे जे सेक्रेटरी आहेत ते काय बोलतात आणि मग पुढं पुलं काय म्हणतात, काय लिहितात ते आपण पुढल्या भागात बघूया. तोपर्यंत टाटा.